मी राजकारणात आल्यापासून माझ्यावरच्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय आणि ती केस पुण्यातून झाली तर मला जास्त आनंद होईल, हे विधान आहे राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांचं. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या नेतृत्वात शुक्रवारी पुण्यातल्या सावित्रीबाई फुले विद्यापीठावर धडक मोर्चा काढण्यात आला. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर मनविसे रस्त्यावर असं स्लोगन या मोर्चाला देण्यात आलं होतं. या मोर्चात हजारो विद्यार्थी आणि मनसैनिक सहभागी झाले. विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी मनविसेकडून विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांना निवेदन देण्यात आलं. त्यांना मी एका आठवड्याचा वेळ दिलाय, जर त्यांच्याकडून उत्तर आलं नाही तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल असा इशाराही अमित ठाकरे यांनी यावेळी दिला. याआधीही अमित ठाकरे यांनी फक्त पुण्यातच नाही तर राज्यातल्या वेगवेगळ्या भागात विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलनं केली आहेत. त्यामुळे अमित ठाकरे हे विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून राजकारणात आपले पाय घट्ट रोवत असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. त्यातच राजसाहेबांनी आदेश दिला तर मी पुणे लोकसभा निवडणूक सुद्धा लढवायला तयार आहे असं सूचक विधानही अमित ठाकरे यांनी केलंय. विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून अमित ठाकरेंची ही राजकीय वाटचाल राज ठाकरेंच्या पावलावर पाऊल ठेवणारी असल्याचं दिसतंय. कारण छत्तीस वर्षांपूर्वी हाच फॉर्म्युला राज ठाकरे यांच्या राजकीय जडणघडणीत महत्त्वाचा ठरला होता. आता अमित ठाकरेंच्या माध्यमातून हीच खेळी मनसेला उभारी देऊ शकते का? अमित ठाकरेंचा विद्यार्थी पॅटर्न मनसेला तारणार का? याचीच माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला एकसष्टावी घटना दुरुस्ती करून केंद्र सरकारनं मतदारांचं वय एकवीस वर्षांवरून अठरा वर्ष केलं. त्यामुळे नवीन मतदार म्हणून कॉलेजला जाणाऱ्या तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणावर भर पडली. देशाचं भविष्य असलेले हे तरुण निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांचं भविष्य ठरवणार होते. यातूनच विद्यापीठातल्या राजकारणालाही सुरुवात झाली. महाराष्ट्रातल्या आजच्या अनेक नेत्यांनी तेव्हाच्या विद्यापीठातल्या विद्यार्थी निवडणुकांमधून आपलं करिअर घडवलं. राज्यातल्या जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांनी विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करून आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भोवती असलेल्या हिंदुत्वाच्या वलयामुळे त्या काळात अनेक तरुण विद्यार्थी शिवसेनेकडे आकर्षित झाले. शिवसेनेच्या भारतीय विद्यार्थी सेनेत मोठ्या प्रमाणावर तरुण सहभागी होत होते. बाळासाहेबांच्या तालमीत घडलेले राज ठाकरे एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच महाविद्यालयीन निवडणुकांच्या प्रचारासाठी जात होते. त्यावेळी त्यांची भूमिका बाळासाहेबांचा पुतण्या म्हणून नाही तर विद्यार्थी सेनेचा सामान्य कार्यकर्ता अशी होती. राज ठाकरे यांचा हाच गुण विद्यार्थ्यांना जास्त भावला. विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होण्याआधी राज ठाकरे यांनी अमरावतीला भेट दिली. त्यावेळी तेथे विद्यापीठांच्या निवडणुका सुरू होत्या. तेव्हा राज ठाकरेंनी पक्षापुरता विचार न करता तिथल्या विद्यार्थ्यांच्या भेटीगाठी घेऊन प्रचारात सक्रिय सहभाग घेतला. याचा परिणाम म्हणून खालच्या क्रमांकावर असलेल्या भारतीय विद्यार्थी सेनेनं ती निवडणूक चक्क जिंकली होती. विशीत पदार्पण केलेल्या राज ठाकरेंची तरुण तडफदार नेतृत्व म्हणून ओळख निर्माण होत गेली. तोपर्यंत शिवसेनेच्या राजकारणात विद्यार्थी सेनेला फारसं महत्त्व नव्हतं, पण राज ठाकरे यांच्या नेतृत्वानं विद्यार्थी सेनेची दखल घ्यायला भाग पाडण्यात आलं. बाळासाहेबांचे पुतणे असल्यामुळं विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांना बाळासाहेबांपर्यंत पोहोचण्यासाठी राज ठाकरे जवळचे वाटू लागले. त्यातूनच राज ठाकरे यांना विद्यार्थी सेनेचं अध्यक्ष करण्याची मागणी जोर धरू लागली.
शिवसैनिकांच्या या मागणीमुळेच बाळासाहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये भारतीय विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदाची धुरा राज ठाकरेंवर सोपवली. यानंतर राज्यात राज ठाकरेंचा झंझावात सुरू झाला. काकांचं वक्तृत्व आणि नेतृत्व यांचं बाळकडू मिळालेल्या राज ठाकरेंमुळे तरुण प्रभावित झाले. एकोणीसशे नव्वद मध्ये राज ठाकरेंनी खाजगी शिक्षण संस्थांना फी निश्चित करण्याबाबत मुभा देण्यासाठी आझाद मैदान ते मंत्रालयापर्यंत मोर्चा काढला. त्यावेळी त्यांनी विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष म्हणून पहिलं जाहीर भाषण केलं. या पहिल्याच भाषणानंतर त्यांनी बाळासाहेबांची शाबासकी मिळवली. विद्यार्थी सेनेतून उदयाला आलेल्या राज ठाकरेंनी शिवसेना आणि पुढे स्वतःची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा प्रवास केला. सुरुवातीला यश मिळाल्यानंतर गेल्या दहा वर्षात मनसे राज्याच्या राजकारणात बॅकफूटवर गेली. पण आगामी लोकसभा निवडणुकांसाठी मनसेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. राज ठाकरेंचं प्रभावी नेतृत्व असलं तरी ग्राउंड लेव्हलला काम करण्यासाठी आणि तरुण वर्ग मनसेकडे खेचून आणण्यासाठी अमित ठाकरेंना सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं अध्यक्षपद देण्यात आलं. मनसेचा बॅड पॅच संपलाय, आता माझ्यावर पक्षाची जबाबदारी आहे असं विधान त्यावेळी अमित ठाकरेंनी केलं होतं. तेव्हापासूनच त्यांच्या सक्रिय राजकारणाच्या चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अमित ठाकरे कामाला लागले. मनविसेचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी केलेल्या मराठवाडा दौऱ्यात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांशी त्यांनी संपर्क साधला. त्यावेळी थेट विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बसायचे. दररोज किमान सातशे ते आठशे विद्यार्थ्यांच्या बैठका घेत संवाद साधायचे. त्यांच्या या थेट संवादामुळे अनेक तरुण तरुणी मनसेचे प्राथमिक सदस्य होत गेले. यासोबतच अमित ठाकरेंनी रोजगार आणि स्पर्धा परीक्षा या मुद्द्यावर राज्यस्तरीय काम सुरू केलं. वीस हजार पदांच्या सरकारी नोकऱ्या कशा मिळवाल या पुस्तकाचं प्रकाशन मनसेकडून करण्यात आलं. नवमतदारांसोबतच स्थानिक पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सक्रिय करण्यावर अमित ठाकरेंनी भर दिला. राज ठाकरेंनी ज्याप्रमाणे जुन्या जाणत्यांना सोबत घेऊन विद्यार्थी सेना उभारली, तशीच रणनीती अमित ठाकरे यांनी सुद्धा आखल्याची चर्चा आहे. विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष झाल्यानंतर अमित ठाकरेंनी आतापर्यंत महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल पावणे दोनशे विधानसभांचा दौरा केला. या दौऱ्यात कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, ठाणे, पालघर, मुंबई या भागांमध्ये विद्यार्थी महासंपर्क अभियान राबवण्यात आलं. यामध्ये प्रत्येक महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न त्यांनी जाणून घेतले. या यात्रेचा मनसेला मोठा फायदा झाला. या यात्रांमुळे गेल्या दोन वर्षात पन्नास हजार ते लाखभर विद्यार्थ्यांपर्यंत अमित ठाकरे आणि पर्यायानं मनसे थेट पोहोचली. याप्रमाणेच प्रत्येक महाविद्यालयात विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मनविसेकडून शाखा सुरू करण्यात आल्या. राज्यातल्या कोणत्याही महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या असतील त्या तातडीनं सोडवण्याचं काम या शाखांकडून करण्यात येतं असं मनसेकडून सांगितलं जातंय. या शाखांच्या उद्घाटनाला अमित ठाकरे किंवा मनविसेमधले इतर पदाधिकारी उपस्थित राहत आहेत. कॉलेजच्या बाहेरचे बोर्ड विद्यार्थ्यांना आकर्षित करतायत आणि राजकारणात यायची इच्छा असणाऱ्या तरुणांच्या हाती कार्यक्रम देण्यात मनसे काही प्रमाणात यशस्वी ठरते ते याच विद्यार्थी पॅटर्नमुळं. शुक्रवारी पुण्यात झालेल्या आंदोलनालाही या युनिट्समधले तरुण सहभागी झाले होते. त्यामुळे आगामी काळात पक्ष बळकट करण्यासाठी तरुणांची फळी तयार करण्याकडे मनविसेकडून लक्ष देण्यात येत आहे. विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून पाचशेपेक्षा जास्त रोजगार मार्गदर्शन मेळावेही घेण्यात आलेत. विद्यापीठाच्या निवडणुकांमध्येही मनविसेनं सहभागी होणार असल्याचं स्पष्ट केलंय.
मुंबईच्या सिनेट निवडणुकांमध्येही मनसेनं आक्रमक भूमिका घेतली होती. त्यावेळी अमित ठाकरे विरुद्ध आदित्य ठाकरे असा रंगलेला सामनाही चर्चेचा विषय ठरला होता. साहजिकच पुन्हा सुरू होतील अशी चर्चा असणाऱ्या विद्यापीठाच्या राजकारणावर मनसेनं आपला फोकस हलवलाय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात एकूण दहा पॉईंट अठरा लाख नवीन मतदारांनी नोंदणी केली आहे. पहिल्यांदा मतदान करणारी ही मंडळी साहजिकच कॉलेजमध्ये जाणारी आहे, त्यामुळे त्यांच्या मतांचा फरक या निवडणुकीत पडताना दिसणार आहे. याच तरुण मतदारांना आकर्षित करण्यासाठी मनविसेनं मेळावे घेतले, रीलबाज पुरस्कारसारखा इव्हेंट घेतला आणि आता शाखा उद्घाटन आणि आंदोलनांच्या माध्यमातून तरुण पोरांच्या आवडींपासून समस्यांपर्यंत सगळीकडेच हात घातला. या मतदारांपुढं सध्याच्या राजकारणाला छेद देणारा पर्याय म्हणून मनसेला पुढे आणायचं असेल तर अमित ठाकरेंचा विद्यार्थी पॅटर्न हाच उत्तम पर्याय मानला जातोय. सध्या पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांचे राहण्याचे आणि जेवणाचे हाल होत आहेत. विद्यार्थ्यांना एक वेळचं जेवणही मिळत नसून ते शेजारच्या मठातून जेवतायत. विद्यार्थ्यांना राहण्यासाठी असलेलं वसतिगृह अपुरं असून दहा हजार विद्यार्थी क्षमतेचं नवीन वसतिगृह स्थापन करण्यात यावं अशी मागणी गेले अनेक महिने मनविसेकडून करण्यात येत होती. तसंच विद्यार्थ्यांच्या रोजगार मेळाव्यांसाठी, विशाखा समितीत विद्यार्थिनींना प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी मराठी भाषा भवन सुरू करण्याच्या मुद्द्यावरही मनविसे आग्रही आहे. पण विद्यापीठाकडून प्रतिसाद न मिळाल्यानंतर अमित ठाकरेंनी आता यामध्ये लक्ष घालायचं ठरवलं. त्यासाठी बघायचं नाही तर लढायचं असं म्हणत विद्यार्थ्यांना मोर्चात सहभागी होण्याचं त्यांनी आवाहनही केलं. त्यांच्या या आवाहनाला विद्यार्थ्यांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. हजारो विद्यार्थ्यांनी मोर्चात सहभाग घेतला. बारावीच्या परीक्षा सुरू असल्यामुळं विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये म्हणून आपण यावेळी मूक मोर्चा काढलाय, पण तरीही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुढचं आंदोलन साधन असेल असा इशाराही अमित ठाकरेंनी यावेळी विद्यापीठ प्रशासनाला दिलाय. एकंदरीतच अमित ठाकरे विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून राज्याच्या राजकारणात सक्रिय होत असल्याचं दिसतंय. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकींच्या दृष्टीनं मनसेला राज ठाकरेंसोबतच अमित ठाकरेंच्या नेतृत्वाचीही भक्कम साथ मिळाली तर परिस्थिती बदलू शकेल अशी चर्चा आहे. विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून राज ठाकरेंनी जशी आपली राजकीय कारकीर्द घडवली तसाच प्रयत्न अमित ठाकरे यांचाही आहे का? ते या प्रयत्नात यशस्वी होतील का? आणि या विद्यार्थी पॅटर्नमुळे मनसेला राजकीय यश मिळणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण आणि राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.